तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या भरपूर साऱ्या कमेंट्स या विषयावर होत्या की नेमका कट ऑफ हा किती असणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळे विद्यार्थी विचारत आहेत की नेमका आमच्या जिल्ह्याचा कट ऑफ किती लागेल. काही विद्यार्थी मागच्या जिल्ह्याचे कट ऑफ विचारत आहेत की यावर्षी या जिल्ह्याचा कट ऑफ किती होता किंवा आमचं सिलेक्शन होणार की नाही. हे सर्व तुमचे प्रश्न कमेंट्समध्ये मी वाचलेले आहेत. त्या कारणामुळे आज एक सविस्तर व्हिडिओ या विषयावर बनवावा असं मला वाटलं, म्हणून आज हा प्रयत्न मी करतो आहे. तर बघा, आपला जे थंबनेल आहे, महाराष्ट्र गृहरक्षक 2024 किती असेल कट ऑफ, तुमच्या जिल्ह्याचा अंदाजित कट ऑफ जो आहे हा किती असणार आहे हे बघा. आता तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. परंतु एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे ती अशी की कट ऑफ सध्याच्या परिस्थितीमध्ये कोणी कितीही कट ऑफ सांगत आहे, कोणी म्हणते 25, 26, 27, 28 असे कट ऑफ सर्व सांगत सुटत आहेत. परंतु नेमका कट ऑफची प्रोसिजर काय आहे हे कोणी सांगत नाही आहे. तर आज आपण ते डिटेल प्रोसिजर कट ऑफची कशी असणार आहे आणि आपल्या जिल्ह्याचा कट ऑफ हा अंदाजित किती असणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओतून समजणार आहे. ओके, चला सुरू करू आपण. तर नेमका कट ऑफ हा विषय काय असतो? तर कट ऑफ असा विषय आहे की ज्या ठिकाणावरून एक पॉईंट असतो, त्या पॉईंटच्या खालचे जे विद्यार्थी आहेत, समजा एक 15वर जर कट ऑफ कुठला लागत असेल तर 14 ज्या विद्यार्थ्याला मार्क्स मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्याला ते घेणार नाहीत. 15च्या वरील विद्यार्थी ते घेतील, 15च्या खाली ते येणार नाहीत. ही गोष्ट लक्षात घ्या. त्याला म्हणतात एक साधारण कट ऑफ. पुढचा विषय आहे तर कट ऑफ कशावर अवलंबून असतो हा महत्त्वाचा विषय आहे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की कोणी सांगते 25, 26, 27 अंदाजित कट ऑफ कोणी पण सांगू शकतो, परंतु नेमकं कट ऑफ कशावर अवलंबून असतो ही गोष्ट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ती गोष्ट समजणं आपल्याला महत्त्वाची आहे. ओके, तर कट ऑफ कशावर अवलंबून असतो हे आपण बघू या ठिकाणी. तर बघा, पहिली गोष्ट आहे कट ऑफचा अंदाज लावण्याची जी पद्धत आहे ती पद्धत अशी आहे की पदांची रिक्त संख्या, म्हणजे किती पदं आहेत त्या परीक्षेमध्ये, ज्या परीक्षेमध्ये तुम्ही कट ऑफ विचारताय त्या परीक्षेमध्ये किती पदांसाठीची जाहिरात ओपन झालेली आहे, निघालेली आहे. हा झाला पहिला भाग. दुसरा भाग बघू आपण, परीक्षेची काठिण्य पातळी किती आहे. हा एक सुद्धा महत्त्वाचा भाग असतो त्यामध्ये की नेमकी जी परीक्षा आहे, ज्या परीक्षेच्या कट ऑफबद्दल आपण बोलतो आहे त्या परीक्षेची जी काठिण्य पातळी आहे ही किती असते, म्हणजे खूप परीक्षा कठीण असते का किंवा खूप सोपी असते का किंवा मध्यम असते का. तर हे सर्व कट ऑफ लागण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाच्या इव्हेंट्स आहेत त्यामध्ये. ओके, परीक्षेची काठिण्य पातळी पहिले बघितलं आपण, पदांची रिक्त संख्या, दुसरं आहे परीक्षेची काठिण्य पातळी आणि तिसरा विषय आहे परीक्षेला असणाऱ्या उमेदवारांची संख्या. आता तिथं उमेदवार किती हजर आहेत त्या परीक्षेसाठी, ज्या परीक्षेची जाहिरात ओपन झालेली आहे, भरती ओपन झालेली आहे, त्या परीक्षेमध्ये सहभागी असणाऱ्या विद्यार्थ्यांची उमेदवारांची संख्या ही नेमकी किती असणार आहे यावर सुद्धा कट ऑफ अवलंबून असतो. बघा, तीन गोष्टी बघितल्या आपण, परीक्षेला असणाऱ्या उमेदवारांची संख्या, परीक्षेची काठिण्य पातळी, त्यानंतर पदांची रिक्त संख्या. ओके, त्यानंतर बघू आता आपण आपल्या होमगार्ड या विषयावर येऊ. तर होमगार्डसाठी पदाची रिक्त संख्या, पहिलाच आपला विषय होता की परीक्षेसाठी पदांची रिक्त संख्या किती. तर आता बघा होमगार्डसाठी पदांची रिक्त संख्या किती आहे, तर साधारणतः सरासरी काही जिल्ह्यात 800 जागा आहेत, काही जिल्ह्यात 700 जागा आहेत, काही जिल्ह्यात 500 जागा आहेत, 400 जागा आहेत, 200 जागा आहेत. तर अशाप्रमाणे भरपूर जागा होमगार्डच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओपन झालेल्या आहेत आणि त्यासाठी सध्या भरती प्रक्रिया पूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे. आणि खाली जे आपण लिहिलेलं आहे की पथक महत्त्वाचे आहेत, तर पथक निहाय झोन निहायसुद्धा जागा ओपन झालेल्या आहेत. ही चांगली गोष्ट आहे, कारण की काही काही झोनमध्ये भरपूर जागा आहेत, महिलांसाठी सुद्धा भरपूर जागा आहेत, पुरुषांसाठी सुद्धा भरपूर जागा आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्या कारणामुळे होमगार्डसाठी पदांची जी रिक्त संख्या आहे ती भरपूर प्रमाणात आहे. त्या कारणामुळे आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही, आपलं सिलेक्शन हे 100% होणार आहे. ओके, त्यानंतर बघा दुसरा विषय आहे होमगार्ड पदासाठी काठिण्य पातळी काय आहे. तर इथं काठिण्य पातळी ही सुद्धा महत्त्वाची आहे. आपले जे इव्हेंट्स आहेत पुरुषांसाठी 1600 मीटर रनिंग आहे आणि महिलांसाठी जी रनिंग आहे ती 800 मीटरची रनिंग आहे. पुरुषांसाठी 1600 मीटर आणि महिलांसाठी 800 मीटर ही रनिंग आहे. बघा आता ही रनिंग हा विषय असा आहे की ज्यांनी रनिंग केलेली आहे, ज्यांनी ग्राउंड केलेलं आहे, ज्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे त्यांना हा विषय रनिंगचा समजू शकतो की ही किती कठीण काम आहे. आता जे लोक जेव्हा आता कुठं भरती सुरू असते, काही फिजिकल सुरू असते, त्यावेळेस त्या भिंतीवर उभं राहून लोकं पाहतात, कंपाऊंडच्या बाहेरून बघतात, त्यांना तो विषय सोपा वाटत असेल कदाचित की 800 मीटर आहे, 1600 मीटर आहे, त्या कारणामुळे इझी आहे, इझी मारू शकतो आपण हे. परंतु जेव्हा आपण स्वतः त्या ट्रॅकवर उपस्थित असतो, जेव्हा आपण स्वतः रनिंग करतो, तेव्हा आपल्याला समजू शकते की 1600 मीटर रनिंग ही काही साधारण विषय नाही आहे, खूप कठीण पातळी आहे. आपण जास्तीत जास्त जोशमध्ये येऊन 200-300 मीटर रनिंग करू शकतो. त्यापेक्षा वर आपण रनिंग म्हणजे नवीन विद्यार्थी जे आहेत ज्यांना सोपी वाटते रनिंग, त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय की 300-200 मीटर रनिंग सोपी वाटते, परंतु 1600 मीटर रनिंग करणं ही सोपा विषय नाही आहे. त्याचबरोबर ज्या महिला आहेत, महिलांसाठी सुद्धा 800 मीटर रनिंग सोपी नाही आहे. जे प्रॅक्टिस करतायत, जे पोलीस भरतीची तयारी करतायत किंवा मागील काही दिवसांपासून, महिन्यांपासून, वर्षांपासून जे काही रनिंगची प्रॅक्टिस करतायत त्यांच्यासाठी हा इव्हेंट सोपा असणार आहे. परंतु सर्वांसाठी हा विषय सोपा नसणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पुरुषांसाठी सुद्धा आणि महिलांसाठी सुद्धा रनिंग हा सोपा विषय नाही आहे. ज्यांनी रनिंग केलेली आहे त्यांना हा विषय समजू शकतो. त्या कारणामुळे काठिण्य पातळी जी आहे ती भरपूर असणार आहे. जे विद्यार्थी रेग्युलर प्रॅक्टिस करतात त्यांच्यासाठी सोपा विषय असणार आहे. त्यानंतर आहे गोळाफेक. गोळाफेक हा सुद्धा खूप कठीण विषय आहे. आता काही कमेंट्स आपल्याला आल्या होत्या, काही कमेंट्सला काय उत्तर द्यायचं हे सुद्धा मला कधी कधी समजत नाही. तर एक कमेंट्स आज गोळाफेकच्या संदर्भात, आता गोळाफेकचा विषय आला म्हणून सांगतोय की एक कमेंट सरळ सरळ अशी होती की सर मला गोळा फेकता येत नाही.
मला गोळा फेकता येत नाही, आता मी त्यावर काय उत्तर द्यायचं? तर सांगायचं उद्देश हा की काही काही विद्यार्थ्यांना गोळा हा कठीण जातो इव्हेंट, त्या कारणामुळे गोळाफेक हा सुद्धा एक काठिण्य पातळीमध्येच येतो. काही काही विद्यार्थ्यांना तर गोळा उचलतही नाही. हा एक हे रिअल फॅक्ट आहे. म्हणायला सोपं वाटतं, जेव्हा आपण तिथं प्रत्यक्ष हजर असतो त्यावेळेस काय परिस्थिती असते हे तुम्हाला चांगलीच माहीत आहे. आता हे जे विद्यार्थी आहेत, तुम्ही जे सध्या भरती करताय होमगार्डसाठी, तर तुम्हाला जवळपास पोलीस भरतीचा भरपूर अनुभव असणारच आहे. तेच विद्यार्थी जास्त होमगार्डच्या परीक्षेमध्ये उतरलेले आहेत. तर एक पुलअप्स हा एक विषय असतो, तोसुद्धा सोपा इव्हेंट नाही आहे. रनिंगसुद्धा सोपा इव्हेंट नाही आहे. गोळाफेकसुद्धा सोपा इव्हेंट नाही आहे. लांब उडीसुद्धा नाही आहे. पुलअप जेव्हा आपण मारतो तेव्हा तुम्हाला सुद्धा समजू शकतं की 8वा, 9वा आणि 10वा पुलअप हा किती भारी जातो हे सांगायची गरज नाही आहे. त्या कारणामुळे होमगार्डसाठी जे काठिण्य पातळी आहे 1600 मीटरची किंवा 800 मीटरची ही सोपी नाही आहे आणि गोळाफेकसुद्धा सोपा नाही आहे. काठिण्य पातळी ही असणारच आहे, परंतु ज्यांची प्रॅक्टिस आहे त्यांना इव्हेंट सोपा जाईल. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघू आपण परीक्षेला असणाऱ्या उमेदवारांची संख्या. तर परीक्षेला असणाऱ्या उमेदवारांची संख्या आपण इथं सरासरी 8000 विद्यार्थी प्रत्येक जिल्ह्यात आहेत असं सध्या तरी निदर्शनास येत आहे. जे नोंदणी क्रमांक आहेत त्यावरून आपण समजू शकतो की एवढे विद्यार्थी आहेत. तर काही काही जिल्ह्यात जास्त आहेत, काही काही जिल्ह्यात कमीसुद्धा आहेत, पण सरासरी आपण 8000 विद्यार्थी एक धरून चाललेलो आहे की 8000 विद्यार्थी दर जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, त्या कारणामुळे परीक्षेला असणाऱ्या उमेदवारांची संख्या ही महत्त्वाची आहे. आता यावर तुमचा कट ऑफ ठरणार आहे. पुढचेसुद्धा महत्त्वाच्या स्लाईड आहेत. आपण स्वतः या PPT बनवलेल्या आहेत, त्या कारणामुळे व्यवस्थित तुम्ही शांततेत ऐका आणि आपल्या व्हिडिओचं जे महत्त्व असतं ते महत्त्व हेच असतं की तुम्हाला व्हिडिओ पूर्ण जर बघितला तरच तुम्हाला समजणार आहे. मध्ये तुम्ही जर व्हिडिओ सोडला किंवा मध्ये सुरुवात केला तर तो व्हिडिओ समजणार नाही, हे गोष्ट लक्षात घ्या. शेवटी तुमची इच्छा आहे तुम्हाला काय करायचं आहे. तर बघा आता जे इव्हेंट्स आहेत, तर पुरुष उमेदवार जे आहेत, मेल कॅन्डिडेट जे आहेत, त्यांच्यासाठी जे मार्क्स आहेत, जे गुण आहेत ते कसे आहेत, तर 1600 मीटर रनिंगसाठी 20 गुण आहेत. ओके, 1600 मीटर रनिंग करायची आहे पुरुषांसाठी, 20 गुण तुम्हाला मिळतील. त्यानंतर गोळाफेक हा इव्हेंट आहे, त्यामध्ये 10 गुण आहेत. ओके, त्यानंतर एकूण गुण आपले जे होतात ते 30 गुण होतात. म्हणजे कट ऑफ जो लागणार आहे हा आपला 30 गुणातून लागणार आहे. म्हणजे तांत्रिक अर्थ अजून आपण यात पकडलेले नाही सध्या तरी, तुम्ही एवढंच लक्षात घ्या की एकूण 30 गुण आहेत पुरुष उमेदवारांकरिता शारीरिक पात्रता चाचणीकरिता. ओके, 1600 मीटर आणि गोळाफेक. त्यानंतर बघू आपण महिलांसाठी काय आहे, तर महिला उमेदवारांसाठी मार्क्स गुण आहेत 800 मीटर रनिंगसाठी आहेत त्यांना 25 गुण आणि गोळाफेकसाठी आहेत 10 गुण. तर एकूण गुण यांनासुद्धा किती आहेत, सॉरी यांना 35 गुण आहेत, एकूण गुण 35 आहेत. तर महिला उमेदवार मार्क्स यांना किती आहेत, 800 मीटरसाठी 25 गुण आहेत आणि गोळाफेकसाठी 10 गुण, एकूण गुण आहेत 35. ओके, आता कट ऑफ यांचा लागणार आहे 35मधून, तांत्रिक अर्थ सध्या सोडून द्या. ओके, त्यानंतर बघा, तांत्रिक अर्हताचे जे गुण आहेत तर हे 2 गुण तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहेत. जशी तुम्ही पात्रता धारण करत असाल, तांत्रिक जे सांगितलेलं आहे त्यांनी 4-5 पात्रता त्यांनी दिलेल्या आहेत, त्यामध्ये तुम्ही कुठल्या पात्रतेमध्ये बसता, तुम्ही कुठली पात्रता अर्हता जी आहे ती धारण केलेली आहे, त्यानुसार तुम्हाला तिथं गुण देण्यात येतील. आता हे गुण किती महत्त्वाचे आहेत हे तुमच्या लक्षात येणार आहे. आता हे जे आपण बघितलेलं आहे हे खूप महत्त्वाचं आहे, परंतु याच्या समोरचं जे तुम्ही बघणार आहे त्यावरून तुम्हाला क्लिअर समजणार आहे की तुमचं सिलेक्शन होणार किंवा नाही होणार आणि व्हायला पाहिजे तर कसं व्हायला पाहिजे, किंवा जर नाही आपलं जर झालं सिलेक्शन तर आपलं कुठं चुकणार आहे आणि जर आपल्याला सिलेक्शन आपलं करायचंच आहे तर नेमकं आपल्याला काय करावं लागेल हे तुम्हाला आता पुढच्या स्लाईडमध्ये डिटेल समजून जाईल. बघा, कट ऑफ हा असा विषय आहे, आपण काही जरी तुम्ही विचारलं कमेंट्समध्ये तर मी शक्यतोवर मला जे माहिती असते तेच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. मी जोपर्यंत कन्फर्म होत नाही तोपर्यंत मी माहिती अपलोड करत नाही. त्या कारणामुळे मी आधी हा जो कट ऑफ आहे या कट ऑफचा तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्यावरून मी विचार केला होता. आता साताऱ्याची जी फिजिकल झालेली आहे त्याचासुद्धा कट ऑफ 2-3 दिवसात येऊ शकतो, उद्यासुद्धा येऊ शकतो. त्या कारणामुळे मला असं वाटलं की आधी तो कट ऑफ येऊ द्यायचा, परंतु तुमच्या कमेंट्स खूप आहेत, कट ऑफ किती लागणार आहे, मागचा कट ऑफ किती आहे, आमचं सिलेक्शन होईल का, 30 मार्क्स आहेत, 29 मार्क्स आहेत, 28 मार्क्स आहेत, 26 मार्क्स आहेत. तर मला असं वाटलं की डिटेल तुम्हाला कट ऑफ हा विषय समजायला पाहिजे, नेमका कट ऑफ कसा लागतो, त्या कारणामुळे हा व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. पुढची जी एक ॲनालिसिस आहे ते तुम्हाला बघावं लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला कन्फर्म समजून जाईल की तुमचं सिलेक्शन होतं किंवा नाही होत. ओके, चला सुरू करू आपली दुसरी slide, cut off. Okay, cut off कशावर अवलंबून असतो हे आपण बघितलेलं आहे, हे विषय झालेले आहेत आपले. कट ऑफ कशावर अवलंबून असतो तर कट ऑफ अवलंबून असतो पदांची रिक्त संख्या, परीक्षेची काठिण्य पातळी, त्यानंतर आहे परीक्षेला असणाऱ्या उमेदवारांची संख्या. ओके, कॅन्डिडेट किती आहेत परीक्षेला हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे इथं. त्यानंतर पदाची रिक्त संख्या किती आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर पदाची रिक्त संख्या आपण बघितलेली आहे की जवळपास 800, 500, 400, 200, 300 असे प्रत्येक जिल्ह्यात जागा आहेत. त्या कारणामुळे जागा भरपूर आहेत, टेन्शन घ्यायची गरज नाही, तुमचं सिलेक्शन 100% होणार आहे. परीक्षेची काठिण्य पातळी किती असणार आहे, भरपूर असणार आहे. आधी सांगितलं तुम्हाला, सोपा विषय नाही आहे 800 आणि 1600 मीटर रनिंग करणं. 800 मीटर रनिंग, 1600 मीटर रनिंग, त्यानंतर गोळाफेक, काठिण्य पातळी भरपूर असणार आहे. ओके, त्यानंतर पुढचा विषय असणार आहे परीक्षेला परंतु जे विद्यार्थी प्रॅक्टिस करतायत, ज्यांची प्रॅक्टिस झालेली आहे त्यांच्यासाठी हा विषय सोपा असणार आहे, हे सुद्धा गोष्ट लक्षात घ्या. एवढं कठीण नसतं जे प्रॅक्टिस करतात त्यांच्यासाठी, परंतु जे काहीच प्रॅक्टिस करत नाही त्यांच्यासाठी इथं 300 मीटर ते मारू शकतात जास्तीत जास्त, हे गोष्ट लक्षात घ्या. आणि महिला असतील तर 200 मीटर. त्या कारणामुळे प्रॅक्टिस करा, आवश्यक आहे प्रॅक्टिस करणं. ठीक आहे, त्यानंतर बघू आपण परीक्षेला असणाऱ्या उमेदवारांची संख्या. ओके, परीक्षेला सरासरी 8000 उमेदवार असणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तांत्रिक अर्हता जर तुम्ही कुठली धारण करत असाल तर तुम्हाला प्रत्येक तांत्रिक अर्हतेसाठी 2 गुणसुद्धा मिळणार आहेत. हा विषय इथपर्यंत आपण बघितलेला आहे. त्यानंतर आता आपण महत्त्वाचा जो विषय आहे तो आता आपण बघणार आहोत या ठिकाणी. हा सुद्धा हा विषय तुम्ही लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुमचा कट ऑफ किती येईल आणि तुम्हाला मार्क्स किती मिळतील, किती मिळायला पाहिजे, आपलं सिलेक्शन कसं होईल, काय होईल, हे सर्व तुम्हाला आता इथं समजून जाईल. ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा, हा जो विषय आहे हा आहे मेल कॅन्डिडेट, पुरुष उमेदवार. ओके, पुरुष उमेदवाराचे 30 गुण आहेत एकूण, त्यामध्ये 20 गुण आहेत तुमचे 1600 मीटर आणि 10 गुण आहेत तुमचे गोळ्याचे. ओके, गोळ्यासाठी 10 गुण आणि रनिंगसाठी 20 गुण. आता तुम्हाला समजा 1600 मीटरमध्ये 15 मार्क्स मिळालेले आहेत 20 पैकी. ओके, 20 पैकी तुम्हाला मार्क्स किती मिळाले तर 15 मार्क्स मिळालेले आहेत आणि गोळ्यामध्ये तुम्हाला मिळालेले आहेत 10 पैकी 7 मार्क्स. ओके, 10 पैकी 7 मार्क्स, रनिंगमध्ये 15 आणि गोळ्यामध्ये 7, तुम्हाला एकूण गुण झालेले आहेत तुमचे इथं 22. 22मध्ये सिलेक्शन होईल का तुमचं? 22मध्ये सिलेक्शन होणार का? तर शक्यतोवर होणार नाही 22मध्ये सिलेक्शन. ओके, तर आता नेमकं काय करावं लागेल आपल्याला 22मध्ये? इथं आपल्याला रनिंगमध्ये 2 मार्क शिल्लक घ्यावे लागतील आणि गोळ्यामध्ये 2 मार्क शिल्लक घ्यावे लागतील. अशी प्लॅनिंग तुम्हाला करावी लागेल. परफॉर्मन्स जो ग्राउंडवरचा असेल तो चांगला उत्तम द्यावा लागेल तुम्हाला, मेहनत थोडी जास्त करावी लागेल. 1600 मीटरमध्ये 2 गुण शिल्लक घ्यायचे आहेत आणि गोळ्यामध्ये 2 गुण शिल्लक घ्यायचे आहेत. मग तुमचे गुण हे जे 4 गुण वाढलेले आहेत हे 4 गुण तुमचे इथं आपण ॲड करू आणि 22 प्लस 4 इथं 26 गुण झालेले आहेत तुमचे आता. ओके, 1600मध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळाले? 1600मध्ये तुम्हाला मिळाले 17 मार्क्स आणि गोळ्यामध्ये मिळाले 9 मार्क्स. एकूण गुण झाले तुमचे 26. ओके, आता 26मध्ये तुमचं 90% चान्सेस आहे सिलेक्शन होण्याचं. मेलबद्दल बोलतोय आपण, पुरुषांबद्दल बोलतोय, ही गोष्ट लक्षात घ्या. किती टक्के? 90%. जर तुम्हाला 26 मार्क्स जर मिळत असतील या दोन इव्हेंट्समध्ये तर तुमचे 90% चान्सेस आहेत सिलेक्ट होण्याचे, तुम्ही पात्र होण्याचे. आता पुढे काय आहे त्यामध्ये बघा, 100% व्हायचं असलं तर काय करावं लागेल? 90% झालो आपण सिलेक्ट, तर तुमचे जर तांत्रिक गुण काही असतील, एक जरी तुम्ही तांत्रिक अर्हता धारण करत असाल, तुमच्याकडे ITI असेल किंवा NCC certificate असेल किंवा मग हेवीचं लायसन असेल तर तुम्हाला 2 गुण एक्स्ट्रा मिळणार आहेत आणि मग तुमचे मार्क्स इथं होणार आहेत 28. ओके, टोटल मार्क्स किती होणार आहेत इथं? 28 मार्क्स होणार आहेत. इथं तुमचं 100% सिलेक्शन होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. एकंदरीत कट ऑफ किती येणार आहे? हा 26-25च्या जवळपास कट ऑफ येणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला तांत्रिक अर्हता जर तुमच्याकडे असेल तर ते जे गुण आहेत ते तुमचे बोनस गुण असणार आहेत, हे गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला 26 मार्क्स जर तुम्हाला असले तर 90% चान्सेस आहेत सिलेक्ट होण्याचे आणि 28 मार्क्स जर तुम्हाला असले तर 100% तुम्ही यामध्ये सिलेक्ट होणार आहे, ही गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या. पुढचा विषय आहे महिलांसाठीचा, बघू आपण. हा विषय लक्षात आला तुमच्या, पुन्हा एकदा बघून घ्या, एका क्लिकमध्ये बघून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या वाटलं तर तुम्हाला. बघा, आधी आपल्याला 1600 मीटरमध्ये 15 गुण मिळाले, नंतर गोळ्यामध्ये आपल्याला 7 गुण मिळाले, नंतर आपण त्यामध्ये 2-2 ॲड केले, हे 15 आणि 7 इथं 22 मार्क झाले होते आपले. 22मध्ये सिलेक्शन होणार नाही, त्या कारणामुळे आपल्याला थोडी मेहनत शिल्लक घ्यावी लागेल. 4 मार्क्स वाढले आपले, इथं टोटल मार्क झाले 26. 26मध्ये तुमचं सिलेक्शन पर्सेंटेज होऊ शकते 90% तुमचं चान्सेस आहेत सिलेक्ट होण्याचे. त्यानंतर तांत्रिक जर तुमचा काही अर्हता तुम्ही धारण करत असाल तर तुम्हाला इथं 28 गुण मिळतील. 28 गुण जर तुम्हाला या ठिकाणी मिळाले तर तुमचं 100% इथं सिलेक्शन होणार आहे. ओके, त्यानंतर बघा महिलांसाठी बघा फिमेल कॅन्डिडेट 35 मार्क्स आहेत एकूण. पूर्ण जे इव्हेंट्स आहेत हे दोन इव्हेंट्स जे आहेत ह्या 35 मार्काचे आहेत. त्यामध्ये 25 मार्क्स तुम्हाला 800 मीटरसाठी आहेत आणि 10 मार्क्स तुम्हाला गोळा फेकण्यासाठी आहेत. ओके, त्यानंतर समजा तुम्हाला 800 मीटरमध्ये 20 मार्क्स मिळाले. ओके, किती मार्क्स मिळाले? 800 मीटरमध्ये तुम्हाला 20 मार्क्स मिळाले आणि गोळाफेकमध्ये तुम्हाला 5च मार्क्स मिळाले, तर तुमचे एकूण मार्क किती झाले? 25 मार्क्स झाले तुमचे. ओके, 25 मार्क झालेले आहेत तुमचे. 25मध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकते का? तर 70% चान्सेस आहेत, 70 ते 80% चान्सेस आहेत सिलेक्शन होण्याचे 25 मार्कावर. कारण की याआधी आपण जळगाव, यवतमाळ आणि मला वाटते बीडचा आपण कट ऑफ बघितलेला आहे 2019चा 20चा, तर त्यामध्ये 18-19 मार्क्सवर सुद्धा फिमेल कॅन्डिडेट सिलेक्ट झालेल्या आहेत. ते तुम्हाला मला वाटते व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की 19, 22, 23 असे मार्क्ससुद्धा त्या महिलांना आहेत, त्यासुद्धा पात्र झालेल्या आहेत. त्या कारणामुळे इथं तुम्हाला 25 मार्क्स जे आहेत, 25 मार्क्सवर तुमचं सिलेक्शन या ठिकाणी 70-80% चान्सेस आहेत सिलेक्शन होण्याचे 25 मार्क्सवर सुद्धा, हे गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आता समजा आपल्याला मार्क्स शिल्लक पाहिजे, आपले जे सिलेक्शन होण्याचे जे चान्सेस आहेत ते वाढले पाहिजे, तर काय करावं लागेल आपल्याला? आधी इथं काय केलेलं आहे आपण, तर 800 मीटरमध्ये आपल्याला 20च गुण घेतलेले आहेत आपण 25पैकी. त्यानंतर गोळ्यामध्ये आपण 5च गुण घेतलेले आहेत 10पैकी, तर आपल्याला इथं 25 मार्क्स मिळालेले आहेत टोटल. आता आपल्याला काय करावं लागेल, इथं फक्त आपल्याला एक एक मार्क्स आपला वाढला पाहिजे अशी प्लॅनिंग तुम्हाला करावी लागणार आहे. ओके, तुम्ही गोळ्यामध्ये 2 मार्क्स शिल्लक घ्या, काही हरकत नाही, किंवा मग रनिंगमध्ये 2 मार्क्स शिल्लक घ्या तरी चालते. आपलं टोटल 2 मार्क्स या ठिकाणी वाढले पाहिजे, म्हणजे आपली टोटल येणार आहे इथं 27 मार्क्स. ओके, किती मार्क्स? 27 मार्क्स. 27 मार्क्समध्ये तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस हे 90%च्या वर असणार आहेत, हे गोष्ट लक्षात घ्या. 90% आपण इथं लिहिलेलं आहे, परंतु 90%च्या वर चान्सेस आहेत तुमचे सिलेक्शन होण्याचे. ओके, त्यानंतर खाली काय आहे बघा, या ठिकाणी 90% चान्स आहेत. ओके, त्यानंतर तांत्रिक अर्हता जर तुम्ही कुठली धारण करत असाल तर, तांत्रिक अर्हता जर तुमच्याकडे कुठली असेल तर मात्र मग तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही सिलेक्शन होण्यापासून. ओके, 29 मार्क्स तुमचे इथं टोटल होणार आहेत. बघा, आपण आधी रनिंगमध्ये आपण किती घेतले, 21 मार्क्स समजा घेतले आपण, आणि गोळ्यामध्ये आपण 6 मार्क्स घेतले, तर 26 मार्क्स आपले इथे झालेले आहेत. 26 मार्क्स, 27 मार्क्स इथे झालेले आहेत. 27 मार्क्समध्ये सिलेक्शन चान्सेस आपले 90% आहेत, परंतु जर एखादी तांत्रिक अर्हता तुम्ही करत असाल पूर्तता तर तुमचे इथं 29 मार्क्स होतील आणि 100% सिलेक्शन इथं होणार आहे. आणि नसेलही तुमच्याकडे पात्रता तरी तुमचं 27 मार्क्सवर सुद्धा सिलेक्शन होऊ शकतं. मागचे जे कट ऑफ आपण जर बघितले तर त्यावरून आपल्याला एवढं समजू शकतं की 27, 26, 28पर्यंत कट ऑफ तुमचा येऊ शकतो, यामध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. बघा, याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर त्या विषयाची. मेल कॅन्डिडेट, फिमेल कॅन्डिडेट, हे मेल कॅन्डिडेट आहे, इथं पुरुष लिहिलेलं आहे पण इथं महिला लिहिलेलं आहे. ओके, त्यानंतर बघा इथं 25 मार्क्स, 10 मार्क्स, ओके, 800मध्ये 20 मार्क्स प्लस 1. बघा हे सर्व कॅल्क्युलेशन आहे आणि यानुसारच कट ऑफ लागत असतो. तुमचासुद्धा कट ऑफ एवढाच येणार आहे जवळपास आणि तुमचं सिलेक्शनसुद्धा होणार आहे, काहीच टेन्शन घ्यायचं नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एक आपल्या सबस्क्रायबर जे आहेत, आपल्या सबस्क्रायबरसाठी एक महत्त्वाची अपडेट द्यायची होती. ती अशी होती की अग्निशमन दल जे आहे, तर अग्निशमन दलामध्ये भरपूर जागा व्हॅकन्सी असतात आणि त्याच्या दरवर्षी जागा निघतात. महानगरपालिकेच्या जागा असतात, जिल्हा परिषदेच्या जागा असतात आणि स्टेट गव्हर्नमेंटच्यासुद्धा जागा असतात. तर ह्या जागा भरण्यासाठी येणाऱ्या काही दिवसामध्ये ॲड येऊ शकते, परंतु ती जेव्हा ॲड येते त्या ॲडमध्ये ज्या काही अर्हता मागतात त्या अर्हताची पूर्तता आपण वेळेवर करू शकत नाही. त्या कारणामुळे त्याचा एक कोर्स आहे, तो कोर्सच्याबद्दल जी माहिती आहे ती उद्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मी ठेवणार आहे. आणि एक अशी सध्या चर्चा सुरू आहे की पोलीस भरती पुन्हासुद्धा होणार आहे, त्या कारणामुळे सायमल्टेनियसली होमगार्ड प्लस पोलीस भरती अशी तयारी तुम्ही सुरू ठेवा, बाकीच्या एक्झामसुद्धा देत राहा आणि आपल्या चॅनलवर अपडेट राहा, कारण की ज्या काही भरती येतात त्या भरतीला जो अभ्यास लागतो तो अभ्याससुद्धा आपण प्रोव्हाइड करत असतो, ते सुद्धा तुम्ही बघत चला. आता आज अजून एक व्हिडिओ अपलोड होणार आहे रात्री जर झाला तर तो, की पोलीस भरतीमध्ये जे लेखी परीक्षा असते किंवा कुठल्याही वनरक्षक असेल किंवा मग राज्य उत्पादन शुल्कमध्ये जवानचे पोस्ट असेल, यामध्ये ज्या परीक्षा असतात लेखी परीक्षा, यामध्ये 10 ते 15 असे पॉईंट्स आहेत की त्या 10 ते 15 पॉईंट्समधला एक प्रश्न 100% त्या परीक्षेमध्ये असतो. तसे 15 पॉईंट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. रात्री जर व्हिडिओ अपलोड झाला तर रात्री करू, नाहीतर उद्या शक्यतोवर करू. त्यामध्ये जसं मग अष्टविनायक आहे, ज्योतिर्लिंग आहेत, महाराष्ट्रातील नद्याचे उगमस्थान आहे, त्यानंतर रेल्वेचे मुख्यालय आहे, त्यानंतर मग टोपण नावं आहे, त्यामध्ये कुसुमाग्रज कोण आहे, गोविंदाग्रज कोण आहे, हे सर्व विषय आहेत. परंतु तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये मी काही ते मिक्स करत नाही. तुम्हाला एक कल्पना मी द्यायची होती म्हणून दिली की अग्निशमन दलामध्ये ज्या काही व्हॅकन्सी असतात त्यासाठी जी पूर्तता लागते, ज्या पात्रता लागतात त्या पात्रता आपण त्यावेळेस पूर्ण करू शकत नाही. त्या कारणामुळे अगोदर त्यासाठी काहीतरी कोर्स आहे 5-6 महिन्याचा, तो कोर्सबद्दल माहिती तुम्हाला उद्या मी देणार आहे. त्याच्या ज्या व्हॅकन्सी आहेत त्या कशा व्हॅकन्सी निघालेल्या आहेत ते सुद्धा सांगणार आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला बेस्ट ऑफ लक यासाठी ग्राउंडसाठी ग्राउंड करा आणि याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. हे असं कॅल्क्युलेशन करून ठेवा म्हणजे तुम्हाला कुठं मार्क्स तुम्हाला वाढवता येतात किंवा कुठं आपण जास्त एफोर्ट देऊ शकतो हे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही जर गोळ्यात परफेक्ट असाल, आता समजा महिला काही गोळ्यात परफेक्ट आहेत तर इथं तुमचे मार्क्स वाढू शकतात ना. इथं आपण 5 किंवा 6 मार्क्स पकडले, काही महिला 7-8 मार्क्ससुद्धा गोळ्यामध्ये घेऊ शकतात किंवा काही महिला रनिंगमध्ये फास्ट असू शकतात, तिथंच ते 25 मार्क्स घेऊ शकतात, 26 मार्क घेऊ शकतात. त्यानंतर मग गोळ्यामध्ये असं काहीतरी कॅल्क्युलेशन करून तुमचे मार्क्स वाढले पाहिजे, असं तुम्ही तुमच्या बेसवर प्लॅनिंग करा. मला इथून काही तुम्हाला असं सांगता येणार नाही की तुमचा कोणता इव्हेंट स्ट्रॉंग आहे, कोणता इव्हेंट वीक आहे. तुम्ही तुमचं बघा कुठल्या इव्हेंटमध्ये आपण मार्क्स स्वतःचे वाढवून घेऊ शकतो आणि सिलेक्शन आपलं होऊन जाईल. आणि यामध्ये सिलेक्शन झालं तर खूप चांगली गोष्ट आहे, आरक्षणसुद्धा मिळेल आपल्याला. आणि विशेष म्हणजे यात सर्वात फायदा हा होणार आहे की तुम्ही जर होमगार्डसाठी जर सिलेक्ट झाले तर तुम्हाला मी 100% सांगू शकतो की ज्या दिवशी तुम्ही होमगार्डसाठी सिलेक्ट झाले त्या दिवशी तुम्ही पोलीस भरतीसाठी सिलेक्ट होणार म्हणजे होणार. कारण की एकदा तुमच्या अंगावरती खाकी वर्दी आली की तुम्ही थांबणार नाही, तुम्ही कसंही करून पोलीस भरती ही मारणार आणि त्यामध्ये तुम्ही पात्र होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ती 3 वर्षानंतर तो नंतरचा विषय आहे, 5% आरक्षण, परंतु तुम्ही लवकरच सिलेक्ट होणार आहे. कारण की ती वर्दी एकदा तुमच्या अंगावर आल्यानंतर तुम्हालाच राहणार नाही की बाबा आता मला पोलीस भरती मारायची आहे आणि मला पोलीसची वर्दी घ्यायची आहे. त्या कारणामुळे प्रयत्न करा, सिलेक्ट व्हा आणि भरती होऊन जा. ओके, धन्यवाद.